नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. माऊली, आज आपल्याला कोण भेटलंय हे बघून तुम्हाला एक आश्चर्य वाटेल. माऊलीच्या रथाची जी मानाची बैलजोडी, ज्या मानाच्या बैलजोडीचा मान ज्यांना भेटला असे शिवमदादा घुंडरे हे आळंदीचे रहिवासी आणि त्यांना ज्या बैलजोडीचा मान भेटला आहे ते आळंदी ते पंढरपूर आपल्या बैलजोडीसोबत स्वतः पायवारी करताय माऊलींची. त्यांना आपण विचारूयात त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा झालाय आणि इथून पुढचे त्यांचे काय शेड्यूल असणार आहे ते एकदा विचारून घ्या. दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर आम्ही आळंदीवरून निघालो, त्यानंतर पुण्यात आमचा पहिला मुक्काम झाला. पुण्यात एवढे अडथळे आले नाही, पण पुढं पण जसं जसा प्रवास वाढत गेला, जेजुरीत आम्ही खूप आनंदाने उत्सव साजरा केला पालखीचा. त्यानंतर पालखी वाटेत आम्हाला देवस्थानचे संस्थानाचे पण खूप सहभाग लाभला आम्हाला. त्यानंतर आजचा आपण हा जो सोहळा बघतोय, आजचा टप्पा माळशिरस ते वेळापूर हा जो टप्पा आहे, त्यामध्ये हे गोल रिंगण आज आम्हाला अनुभवायला भेटलं आणि याचा खूप आम्ही आनंद साजरा करतोय. तर या वारी सोहळ्याचा आम्ही सहभागी आहोत आणि याचा आम्हाला खूप अभिमान आहे की या 2025च्या वारी सोहळ्यात आमच्या बैलजोडीचा मान आमच्या कुटुंबाला भेटलाय. तर आमचं कुटुंब खूप भाग्यवान आहे. तर इथून पुढेही माऊली आमची सुखरूप सेवा करून घेतील याची आम्हाला खात्री आहे.
दादा, जिथं जिथं तुम्ही जाता, जसं जेजुरीमध्ये बघितलं की अंगावर अंगावर शहारे येतील असे दृश्य आम्हाला बघायला भेटतं. जसं जेजुरीमध्ये माऊलींची पालखी आगमन होते, जिकडे तिकडे पिवळा भंडारा दिसून येतो. त्यानंतर अजून जसं जसं पुढे येतं, माऊलीच्या स्वागतासाठी खूप म्हणजे प्रत्येक जण त्याच्या त्याच्या आत्मीयतेने असं तयार असतो. ज्यावेळेस तुम्ही रथात बसून असेल किंवा पायवारी म्हणून करताना तुम्ही जेव्हा हे गोष्टी बघता, तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
हा खरंच सुख सोहळा आहे, जो स्वर्गात बसल्यासारखं वाटत होतं आम्हाला, जे की पूर्ण पिवळं झालेलं जेजुरीत वातावरण होतं, खूप स्वर्गीय वातावरण होतं ते. याचा अनुभव शब्दात सांगता येणार सारखा नाहीये.
म्हणजे अंगावर शहारे आम्हाला बघताना
अंगावर शहारे, अंगावर शहारे, पूर्णपणे शहारे.